लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता फायनली आपल्याला खूप मोठा एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता कलाकडे खूप सारे पैसे आल्यावरती आपल्याला पण ते पैसे हवेत आणि ते पैसे कोणताही सामदाम दंडभेद हा मार्ग वापरून आपण ते पैसे मिळवायचे. हा आता जो नैनाने घेतलेला धडा असतो त्या धड्याला अद्वैतने असा छेद दिलेला असतो आणि सगळ्यांसमोर नैनाला फटकारत, तुझा नवरा तिकडे बसलाय त्याच्याकडून पैसे घ्यायचे, मी माझ्या बायको कलाला पैसे दिलेल्याला हात लावायची हिंमत केलीस तर खबरदार, असं म्हणत कधी नाही ते अद्वैतने कलाला सपोर्ट करत नैनाला सगळ्यांच्या समोर फटकारलेलं असतं. इकडे आता बँक मॅनेजरला बोलवल्यावरती अद्वैत थोडासा ऑकवर्ड होतो. म्हणजे आता डायरेक्ट कलाचा अकाउंट काढायचं आहे हे कसं सांगू, मग सगळ्यांना वाटेल मी तिची किती काळजी करतोय, हे वाटल्यामुळे तो अडून अडून सगळं बोलत असताना आबा म्हणतात, हे बघ आता ह्यांना बोलवलेस ना तर तू कलाचं सुद्धा बँक अकाउंट काढून घे, असं म्हणत दोन्ही सुनांचं बँक अकाउंट काढण्यासाठी तर आबा सांगतात. पण इकडे नैनाचा जळफळाट होतो. नैना म्हणते, आबा तुम्ही एकट्या कलाचं सांगताय, मी पण या घरची सून आहे ना. आबा म्हणतात, तू नीट ऐकलंस का, मी दोन्ही सुनांचं म्हटलेलं आहे, दोन्ही सुनांचं म्हटलं त्यात तू पण येतेसच की, असं म्हणत तो आता त्या बँक मॅनेजरकडून आता आबा दोघींचं, कला आणि नैना दोघींचं बँक अकाउंट काढून घेतात. अकाउंट काढून झाल्यावरती नॉमिनी अकाउंटमध्ये जितके पैसे लागतात ठेवण्यासाठी काही 5,000 वगैरे हे ठेवून अकाउंट तर काढलं जातं. पण त्यानंतर आता आबा सांगतात, हे बघ आता कला घरचं सगळं बघते, म्हणजे भाजीपाला आणणं, घरामध्ये काय हवं नको ते बघणं, नोकरांचे पगार देणं, हे पहिले रजनी बघत होती, पण आता सगळं कला बघते. मग घरच्या खर्चासाठी जितके पैसे लागतात ते सगळे पैसे तू कलाला देऊन टाक, कलाला ते पैसे ट्रान्सफर कर. यावरती आता मात्र कला म्हणते, आबा या सगळ्याची खरंच काही गरज नाही आहे, कारण कसं आहे ना, म्हणजे तुम्ही रजनी मॅडमकडे ते पैसे दिलेत ना तरीसुद्धा चालेल. आबा म्हणतात, ठीक आहे, मी रजनीकडे रजनीचे पैसे, रजनी जे व्यवहार बघते ना त्याचे पैसे रजनीकडे असतील, तू जे व्यवहार बघतेस ते तुझ्याकडे असतील, असं म्हणत कमी जास्त काही पैसे झाले तरी पुढच्या महिन्यात होतीलच की. रजनी म्हणतो, अगं कला नको, माझ्यापेक्षा व्यवहार तू चांगले सांभाळतेस, असं म्हणत दोघीजणी एकमेकींकडे पैसे द्या असं सांगत असताना मध्येच नैना पचकते आणि नैना म्हणते, ठीक आहे मग मी सगळं पैशाचं सांभाळत जाईन ना, म्हणजे ह्या दोघी घरातलं सगळं सांभाळतात तर पैशाचं सगळं मी सांभाळेल, असं म्हणत हुशार आता नैना स्वतःला अति हुशार समजत आपल्याकडे पैसे मागते. पण आबा किती हुशार, आबा म्हणतात जो घरचं काम त्याच्याच अकाउंटला पैसे जातील. अगं काम एक बघणार आणि एक वरती पैसे हिशोब करणार, हे काही आपल्याकडे कामगार आणि मालक असे प्रकार नाही आहे ना की ते काम करणार आणि तू मालकाप्रमाणे त्यांना पैसे देणार. नाही नाही, जे व्यवहार ते करतात त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटला जमा होणार. आणि मग अद्वैतला आपल्या बायकोला काही एक्स्ट्राचे पैसे द्यायचे असतील काही खर्चासाठी तर तो देऊ शकतो. यावरती नैनाला समजतं म्हणजे आता कलाच्या अकाउंटला पैसे जाणार, आपल्या अकाउंटला ठणठण गोपाळ. आबांनी अकाउंट तर काढून दिलेलं असतं, पण त्याच्यामध्ये असलेले तुटपुंजे पैसे नैनाला कसे पुरायचे? नैना आता विचार करते ते काही नाही, या कलाच्या अकाउंटला पैसे का, माझ्या अकाउंटला का पैसे नाही? ते काही नाही, मला काहीही करून कलाकडून ते पैसे काढूनच घ्यावे लागतील. मग अद्वैत आता दोन्हींचे बँक अकाउंट काढल्यावरती कलाच्या अकाउंटला काही घरखर्चाचे लागणारे महिन्याचे पैसे, रजनीचं अकाउंट काढून तिच्या खर्चाचे पैसे आणि त्याचबरोबर काही एक्स्ट्रा पैसेसुद्धा आता दोघींच्या अकाउंटला टाकले जातात. जाणून बुजून अद्वैत नैनाच्या अकाउंटला काहीही टाकत नाही, नॉमिनी असलेले 5,000 रुपयेच असतात. आता मात्र नैना हादरते. नैना विचार करते म्हणजे हा अद्वैत आता क्षणात बदलला. लग्नाच्या आधी माझ्या पुढे मागे करणारा हा अद्वैत, माझ्या एका शब्दावरती कशाही राहायला तयार होणारा अद्वैत आज कलाच्या मागे पुढे करतोय. आणि कला विचार करत असते खरंच म्हणजे याने ना आज खूप मोठं काम केलंय. म्हणजे फक्त विचार जरी केला ना की या घरामध्ये पैसे लागतात, ते पैसे मागायला लागू नये, मी फायनान्शियली इंडिपेंडंट असावे, ही खूप मोठी गोष्ट आहे असं म्हणत आता मात्र कला पण खुश होते. पण तिला माहीत नसतं की तिला आता पैशाची गरज लगेचच लागणार असते. कारण ज्या वेळेला कला बाहेर येते त्यावेळेला कला आपल्या आईवडिलांना भेटायला निघालेली असते, पण तिच्यासमोर आलेलं दृश्य हे खूप भयानक असतं. तिच्यासमोर आलेल्या दृश्यामध्ये तिला दिसतं की तिचे बाबा मोलमजुरी करतायत आणि मोलमजुरी करून ते माथाडी कामगाराचं काम करतायत, गोणी उचलतायत, हमाली करतायत. हे काम कधीपासून बाबांनी सुरू केलं? म्हणजे मिसळचं दुकान होतं इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण या मिसळच्या दुकानानंतर हे सगळं समोर आलेलं कलाला बघून खूप मोठा धक्काच बसतो. कला विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला बाबांना जाब विचारायलाच पाहिजे असा विचार करत मग मात्र आता इकडे कला घरी येते. घरी आल्यावरती ती बाबांना सोबत घेऊनच येते. तिला आता ज्यावेळेला दिनकर बघतो तिला जबरदस्त धक्का बसतो. कलाला जबरदस्त धक्का बसतो आणि दिनकरसुद्धा हादरतो. त्यावरती मग मात्र आता इकडे दिनकरला घेऊन ती घरी येते. मला हे ह्यातलं काहीच सांगितलं नाहीत तुम्ही, मला या सगळ्यामध्ये तुम्ही काहीच बोलला नाहीत असं म्हणत कला आता आपल्या आईला जाब विचारते. त्याच वेळेला अजून कला का नाही आली म्हणून आता अद्वैतला खूप टेन्शन आलेलं असतं आणि अद्वैत या सगळ्यामध्ये आता कलाला फोन लावतो. त्यावरती सरोज म्हणते, बघितलंस ना म्हणजे ती किती हलगर्जी आहे ती मुलगी, अरे आत्ता तिच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर केले आणि लगेच गायब पण झाली. यावरती अद्वैत म्हणतो, आई अगं पैसे अकाउंटलाच आहेत, तिच्या हातात अजून काहीच नाही आहे, असं काय करतेस तू? आणि अद्वैतला खरं तर तिची काळजी वाटत असते, पण त्यावरती आता इकडे सरोज म्हणते, ती खूप निष्काळजी आहे रे. यावरती अद्वैत विचार करतो, खरंच ही निष्काळजी आहे का?
खरंच मी निष्काळजीपणा केलाय का? अद्वैतला पण आता वाटायला लागतं की ही माझा फोन नाही उचलत, खरंच हिने निष्काळजीपणा केलाय असं अद्वैतसुद्धा आता कुठेतरी विचार करायला लागतो. पण तोपर्यंत कला पोचलेली असते तिच्या घरी. कला आईला सांगत असते, काय आहे सगळं, बाबा ही कामं का करतात? त्यावरती मग मात्र इकडे आता तिला लगेचच संगीता सांगते, अगं माझ्या चुकीमुळे बाबांना काम करायला लागते. मी नैनीच्या लग्नाच्या वेळेला आपलं हे घर घाण ठेवलं होतं. घर घाण ठेवल्यामुळे त्याचे हप्ते फेडण्यासाठी रोज लोकं आपल्याकडे दाराकडे खेटरा घालतात आणि मिसळचं दुकान या उन्हातान्हात चालत पण नाही. जगदंबा स्टोअर पण हळूहळू चालायचं बंद झाले आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये हे काम करायला लागतं. कला म्हणते, मला एकदा सांगायचं, मी सगळं सोडून इकडे आले असते. यावरती मग मात्र लगेचच तिला आता संगीता म्हणते, म्हणूनच म्हणूनच पोरी तुला मी हे काही सांगितलं नाही. मला माहिती आहे तुला जर का मी हे सांगितलं असतं तर सगळं सोडून तू इकडे आली असती आणि तेच मला नको होतं. असं म्हटल्यावरती आता मात्र कला खूप मोठा निर्णय घेते. कला विचार करते की नाही, काहीही करून मला न अद्वैतसोबत बोलून जगदंबा स्टोअर उभं करायला पाहिजे आणि जगदंबा स्टोअर उभं करून पुन्हा एकदा माझ्या आईबाबांना फायनान्शियली इंडिपेंडंट करायला पाहिजे. मग कला घरी येते. कला घरी आल्यावर ती अद्वैतच्या रूममध्ये येते. अद्वैतच्या रूममध्ये आल्यावरती अद्वैत म्हणतो, अगं तुला किती फोन लावले मी? यावरती कला सांगते, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी फोन नाही उचलला, पण माझं तुझ्याकडे खूप मोठं काम आहे. अद्वैत म्हणतो, काम? कसलं काम? यावरती आता मात्र कला घडलेली घटना सांगते आणि ती सांगते, मी आत्ता खरं तर आईला भेटायला गेले होते, पण माझ्यासमोर जे काही आलं ना ते खूप भयंकर होतं. असं म्हणत बाबा नैनाताईच्या लग्नामध्ये काढलेलं कर्ज फेडण्यासाठी हे सगळं करतायत हे ती अद्वैतला सांगते. अद्वैत म्हणतो, काय? यावरती कला म्हणते, मला तुझी एक रिक्वेस्ट, मला एक मदत हवी आहे. अद्वैत म्हणतो, तुला जितके पैसे हवेत तितके पैसे सांग, मी तुला पैसे ट्रान्सफर करतो. कला म्हणते, नाही, माझ्या आईबाबांसाठी मी तुझ्याकडून पैसे घेणार नाही. अद्वैत म्हणतो, मग मी काय मदत करू शकतो तुला? कला म्हणते, तू एक मदत करू शकतोस की मला परवानगी दे, मी जगदंबा स्टोअर पुन्हा चालू करते. अद्वैत म्हणतो, अगं पण हे आपल्या चांदेकरांच्या ह्याला. यावरती कला म्हणते, मी आबांशी बोलेन, आबांनी परवानगी दिली तर तुला चालेल ना मी जगदंबा स्टोअर सुरू केलं तर? मला माझ्या घरच्यांना काही पैसे द्यायचे आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, एका अटीवरती मी तुला हे सगळं करायला परवानगी देईन, म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुला आधी पैसे देतो, ते तू पहिले घरी दे, मग तू जगदंबा स्टोअर सुरू कर आणि त्यानंतर मला तू पैसे परत दे. अद्वैतच्या मनाचा मोठेपणा, पण तेही रूडली बोललेलं ऐकून कला आता ह्या सगळ्याला होकार देते. कला म्हणते, ठीक आहे, पण मी तुला सगळे पैसे देईन. असं म्हटल्यावरती मग अद्वैत पैसे काढून कलाकडे देतो. हे सगळं नैना बघते. नैना बघते आणि नैना ते पैसे चोरून घेऊन जाते. आता ज्या वेळेला कलाला पैसे दिलेल्या अद्वैतने कलाने ठेवलेले असतात, दुसऱ्या दिवशी ते पैसे घेऊन कला जाणार असते. तिने आबांची सुद्धा परवानगी घेतलेली असते, पण ज्या वेळेला पैसे घेण्यासाठी कला येते तेव्हा ती सांगते, मी इथेच पैसे ठेवले होते. यावरती अद्वैत म्हणतो, काय मग इथे पैसे ठेवले होतेस, मग गेले कुठे? कला म्हणते, मला नाही माहिती. मग मात्र अद्वैतच्या डोक्यामध्ये एक विचार येतो की त्यावेळेला नैना इकडे आली होती, नैना इथे आली होती आणि कदाचित हे नैनाचं काम असू शकतं.
अद्वैतच्या डोक्यात ट्यूब पेटते. अद्वैत म्हणतो, थांब, मला माहिती आहे की खरा गुन्हेगार कोण आहे ते. यावरती कला म्हणते, तुला माहिती आहे? मग मात्र अद्वैत म्हणतो, हो, खरा गुन्हेगार तुझी नैनाताई आहे, नैनानेच हे पैसे चोरलेत. असं म्हटल्यावर आता नैनासमोर येऊन कला उभी राहते आणि नैनाच्या कपाटामध्ये शोधाशोध करते. पैसे सापडल्यावरती मग मात्र कला म्हणते, नैनाताई, अगं हे पैसे मी आईबाबांच्या मदतीसाठी ठेवले होते, तू ते पण पैसे चोरलेस? असं म्हणत तिच्याकडून पैसे हिसकावून घेते. यावरती नैना म्हणते, काय झालं पैसे घेतले तर? अगं घरचेच पैसे आहेत ना. कला म्हणते, नाही, हे मी उसने घेतलेले पैसे आहेत. मग मात्र अद्वैत तिकडे येतो आणि खबरदार नैना, जरा तरी आपल्या बहिणीकडून काहीतरी स्वाभिमान शिक. अगं तुला पैसे हवे तर तुझ्या नवऱ्याकडे माग, हे पैसे कसले घेतेस? असं म्हणत आता मात्र चोरलेले पैसे परत घेत अद्वैतनी नैनाला धडा शिकवलेला असतो.